नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 star news.
Republican Party of India एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार SANGLI जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या मायक्रो फायनान्स कंपनीच्या कारभाराविरोधात गेल्या एक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. कोरोनानंतर आर्थिक अडचणीत सापडलेल्या मागासवर्गीय व इतर समाजातील महिलांचा समूह जिल्ह्यातील प्रत्येक गावात तयार करून या मायक्रो फायनान्स कंपन्यांनी कोणतीही जाचक अट न लावता फक्त आधार कार्ड घेऊन वैयक्तिक स्वरूपात बेकायदेशीर, नियमबाह्य व अन्यायकारक कर्ज वाटप करून या महिलांची फसवणूक केली. SANGLI जिल्ह्यामध्ये सध्या आशीर्वाद, फिनकेअर, ग्रामीण कुट्टा, हिंदुस्तान, मुथूट, ग्रामशक्ती, BSS, इसाक, एकविटास, स्पंदन, स्वतंत्र व चैतन्य अशा अनेक मायक्रो फायनान्स कंपन्यांनी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी ऑफिस थाटलेत. यामध्ये मिरज, SANGLI, तासगाव, VITA, इस्लामपूर व जत अशा ठिकाणी ही ऑफिस दिसून येत आहेत. या मायक्रो फायनान्स कंपनीने मागासवर्गीय समूहातील तसेच इतर समाजातील समूहातील प्रत्येक महिलांना कर्ज वाटप केलेत. यामध्ये एका महिलेला 8 ते 10 मायक्रो फायनान्स कंपनीने कर्ज दिलेत. त्याचबरोबर एकाच कंपनीने एका व्यक्तीला कर्जावर कर्ज 2-3 वेळा दिले असल्याचे गंभीर प्रकार समोर आलेत. यापैकी बहुतांश कंपन्या या महाराष्ट्र राज्याबाहेरील आहेत. SANGLI जिल्ह्यामध्ये यांच्यावरती प्रशासनातील कोणाचेच नियंत्रण असल्याचं दिसून येत नाही. त्यामुळे या कंपन्यांनी अनागोंदी व नियमबाह्य बेकायदेशीर कारभार चालू ठेवलाय. या मायक्रो फायनान्स कंपनीच्या कर्जामुळे मागासवर्गीय महिलांचे सिबिल खराब करण्याचा प्रकार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येऊ लागलाय. परिणामी सिबिल खराब झाल्याने मागासवर्गीय कुटुंबांना शासकीय योजनेतील सबसिडी मिळणारी कर्ज प्रकरणे यांना मिळणे अवघड झाले. बँका त्यांना उद्योगधंद्यासाठी कर्ज प्रकरण करण्यास तयार नाहीत. यामुळे अशा मागासवर्गीय कुटुंबाची आर्थिक उन्नती होणार नाही असं दिसून आले. याबाबत Republican Party of India A Ambedkar पक्षाच्या माध्यमातून गेल्या एक वर्षांपासून SANGLI जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करीत आहेत. परंतु या मायक्रो फायनान्स कंपन्यांची आज अखेर कोणतीही सखोल चौकशी अथवा कारवाई झाल्याची दिसून आली नाही. त्यामुळे Republican Party of India Sangli जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील मायक्रो फायनान्स कंपन्या हद्दपार करा या प्रमुख मागणीसाठी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व SANGLI जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांनी केले. यावेळी उपस्थित जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे, कडेगाव तालुका अध्यक्ष रुपेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष संजय देवनाळकर, तालुका संघटक हनुमंत मंडले, SANGLI शहराध्यक्ष अनिल कांबळे, दिनेश होवाळ, सुप्रीम कांबळे, दीपक भंडारे, राम साठे, सुजाता होवाळ, स्वाती कांबळे, ऋतुजा होवाळ, वंदना शिरतोडे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष योगेश राऊत, सूर्यकांत ढेकळे, ज्ञानेश्वर आंबेकर, भीमराव माने, मीनाक्षी कदम, गौरी मिसाळ, रेखा साठे, रोशनी मोरे, वंदना मदने, रुपाली मोहिते, उज्ज्वला मिसाळ, गीता सराटे, राधिका मिसाळ, राजाक्का बोडरे, मंगल कसबे, मेघा मोरे, संगीता मोरे, सविता मिसाळ इत्यादी पदाधिकारी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, 7 star news.